हा बया, खरं सांगा, तुम्हाला कराटे येते का नाही वहिनी? ते चायनीज लोक हे हु हे हु हे.
हे साला कौन बनेगा करोडपती है.
ओ दमान एक दमान हा एक.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हे साला कौन बनेगा करोडपती?
हे साला कौन बनेगा करोड़पति?
आ, काय बात आहे.
हे साला कौन बनेगा करोडपती है.
चला रेडी वहिनी, सोपी गेम आहे. काय बोलायचंय? हे साला कौन बनेगा करोडपती वन. बोला. थंडी गेली पाहिजे अंगातली. हा, माईक मी पकडतो, करंटवर आहे, शॉक लागेल.
हे साला कौन बनेगा करोडपती है.
एक, हा एक जागेवर थांबा. एक, हा तीन वेळा.
हे साला कौन बनेगा करोडपती है.
दोन, हा
हे साला कौन बनेगा करोडपती है.
हा इथं थांबा, सांगतो तुम्हाला. हा वहिनी,
हे साला कौन बोलेगा करोड़पति है?
कोण बोलेगा करोडपती? काय भैया बाबला डायलॉगची वाट लावून टाकली वहिनींनी. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हे? एक, हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन,
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
थांबा सांगतो. हा वहिनी, हा तनूला फुगा पाहिजे ना तुमच्या, या पुढे बोला. नाही नाही इथं थांबा, मी बोलतो, माझ्या पाठीमागे बोला. हे साला कौन बनेगा करोडपती वन. हा काय झालं? हा बक्षीस घ्या, खाली जाऊन बसा. चला जाऊ. हा बोला. वया बोंबला नको नको म्हणायचं, नको नको म्हणायचं आणि पायलीचं हाणायचं. कशाला आधीच नाटक आहे. हा हे साला कौन बनेगा करोडपती वन.
हे साला कौन बनेगा करोडपती है.
बया वहिनी या या इथे जोरात बोला. हा
हे साला कौन बनेगा करोडपती.
दोन, हा
हे साला कौन बनेगा करोडपती है.
या तिघींना बक्षीस द्या. तुम्ही तिघी जणी बक्षीस घ्या आणि खाली जाऊन बसून घ्या. हे बघा तुम्ही हसलात, हे बघा तुम्ही खेळा व्यवस्थित, बाकीचे हसतील पण तुम्ही जिंकतील, तुम्ही जिंकताल. जर तुम्हीच हसलात, तुम्हीच ऍक्टिंग केली, ऍक्टिंग करू नका, अमिताभ बच्चन अंगात आणू नका. तुमच्या पद्धतीने जेवढ्या जोरात बोलता येईल तेवढ्या जोरात बोला, तरच पुढे जाणार आहेत, नाहीतर आउट होणार. हा वहिनी, हे साला कौन बनेगा करोडपती अशी ताकद लावा.
हे साला कौन बनेगा करोड़पति.
काय भया तुमची तनू तनू इथे येणार कानात माझ्या त्या तनूला माझ्या आधी फुगा द्या बरं. जाताना देतो की भया, जाऊ खाली आता. डायलॉग मला माहित तर लाईन तिथं बोलायला तर ऐका की ते माझ्या तनूला फुगा द्या. हा वहिनी हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
आ, क्या बात है. एक
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
आ, दोन. क्या बात है वहिनी इकडे या. हा सेम बोला, सेम सेम. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
गायांना सेमी फायनल, आकाश आकाशाला सेमी फायनल लागेल, सेमी फायनल लागेल. हा वहिनी हे साला कौन बनेगा करोडपती.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
आ, एक. क्या बात है. वहिनी या इकडं. वहिनी एकदा बोलून तिकडं मॉर्निंग वॉक करायला जायचं नाही, जागेवर थांबायचं. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
क्या बात है. वहिनी तुम्ही आउट झालात, तुम्हाला सांगितलं ना जागेवर थांबा. इथे या, इथे या, तुमच्या जागेवर या इथे लवकर चला. हे साला कौन बनेगा करोडपती हे सोडून द्या. शेवटचं हे हे ना नॉनस्टॉप दहा वेळा मी मोजणार. जर कुठं स्टॉप झालं तुम्ही तीन वेळा तिकडे गेलात, त्याच्यामुळे आता ही तुम्हाला पनिशमेंट. शेवटचं आहे ना फक्त हे हे दहा वेळा नॉनस्टॉप. हा जर मध्येच थांबलात तुम्ही किंवा एनर्जी कमी पडली तर आउट करणार. हा हा हे साला कौन बनेगा करोडपती शेवटचं.
है.
हा हेच त्याच ताकदीनं दहा वेळा नॉनस्टॉप. हा हा
ए साला कौन
भया फक्त शेवटचं दहा वेळा मी काउंट करणार इथं. हा
है है
वहिनी तुम्हाला एक चान्स परत. यांनी मध्ये मध्ये हसल्यात. नॉनस्टॉप दहा वेळा बोलायचे. तुम्ही नॉनस्टॉप दहा वेळा बोलला नाहीत, मध्ये मध्ये हसलात वाटलं तर तुमच्या शेजारच्या वहिनींना विचारा मी खोटं बोलत असेल तर. चला रेडी. हा बया या वहिनी कोणाच्या शेजारी राहत्यात? वहिनी तुमच्या तुमच्या गलीला कुत्री लई आहेत वाटते. या वहिनीला सन्मानानं सेमीफायनलला घ्या. सेमीफायनल. हा वहिनी या इकडे. चला रेडी. हा रिपीट करू. हा हे साला कौन बनेगा करोडपती.
ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है.
वॅ, वॅ. इकडनं बक्षीस घ्या.
हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
अहो, एक. हा, जागेवर थांबायचा, हल्ल्या तर परत तुम्हाला पनिशमेंट.
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
बक्षीस. हा, घ्या वहिनी. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
बया, वहिनी तर हळूच. अ. वहिनी अ नाही हो. कोण बनेगा करोडपती असं. हा, चला रेडी. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति?
वा हो बया, हो वहिनी, हो काय तुम्हाला बोलायला मिळालं नव्हतं का बया? इथं येऊन बोलायला लागल्या. हा चला, तिकडनं बक्षीस घ्या तुम्ही. हा, हे साला कोण बनेगा करोडपती.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
आ, काय बात है. एक एक. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
आ, काय बात है. दोन.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
आ, वहिनीला सेमी फायनलला घ्या. आकाश सेमी फायनलला. हा वहिनी,
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
वहिनी तुम्ही काय करता?
घरीच असतात.
बर, हा परत सेम. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
घरी काय करता?
घरीच शेती.
शेती. नक्की बया, मला वाटलं कोंबड्या कापायचा धंदा आहे का काय? कोण बनेगा करोडपती? हात असा आहे का चाकू? हा? नाही ना, कोंबडे कापायचा धंदा. कोंबडे बिंबडे कापता का?
नाही.
नाही ना. बरं बया, तुमचा हात असा दिसला हो, बाकी काही नाही. ए या वहिनीला सेमी फायनल लागेल. हा वहिनी, तुम्ही त्यांच्या शेजारी राहता?
नहीं.
पण त्यांना विचारलं कोंबडे कापता काय? होतं. नाही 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 नाही. बया बिचारीची किती कडवडायची सवय. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति?
वहिनी तुम्ही तर उलटच करायला लागला. बोला. हा या इथं. हा कंट्रोल वहिनी, कंट्रोल. उदय कंट्रोल कंट्रोल. Welcome picture बघितला नाही का?
हे साला कौन बनेगा करोड़पति?
हा, दोन घ्या वहिनी. हा दोन,
हे साला कौन बनेगा करोड़पति?
तीन. वहिनींना पण घे रे सेमी फायनल आकाश. हा वहिनी निघल का बाया तुमचा आवाज? हा
हे साला कौन बनेगा करोड़पति भाई? हे साला कौन बनेगा करोड़पति भाई? हे साला कौन ब-, कौन बनेगा करोड़पति भाई?
तिकडनं बक्षीस घ्या. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
एवढी काय घाई करायची नाही वहिनी, आरामाने बोला. हे साला कौन बनेगा करोडपती होय. असं त्याला असं मध्ये मध्ये स्पॉज द्यायचा असतो, मग ताकद येते. हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
लाईन दोरीत एकच स्वर आहे वहिनीचा. हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
तुम्ही सासू संग भांडता का? बया तुम्ही भांडल्या तरी गुढी तिखटच असेल त्यांना, एवढा आवाज गोड आहे वहिनीचा. वहिनी बसून घ्या एक मिनिट. हा चला वहिनी,
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
थंडी वाजायली तुम्हाला. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हा, हा, बक्षीस घ्या तिकडनं. हे हा वहिनी,
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
अगं बया, म्हणलं लय सोजवळ दिसायला वहिनी, शेवटी आकार दे. हा हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन,
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
अजून एक.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
शेवटी आहे ना, तसं नाही भैया. हे साला कौन बनेगा करोडपती हे हे असं नाहीये.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हा जमते, जावा तिकडे बक्षीस घ्या. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
काय झालं?
का बरं
बक्षीस नको तुम्हाला का?
नको? का बरं मी म्हणली बरोबर ना?
भैया झोपला. या इथे, या इथे, इथे या. हा आता ऐका, इकडे माझ्याकडे ऐका. हे साला कौन बनेगा करोडपती बोला.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हा एक,
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन,
हे साला करोड़ हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हा आता ह्यांना घ्या सेमी फायनलला. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
बया जाऊ द्या, कशाला जीव घालायचा, जाऊ द्या. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
बया वहिनी, तुम्ही कुठं राहता? म- नाही नाही पण कुठं राहता? घर कुठं तुमचं?
इथंच आहे.
घरीच असता ना? मला वाटलं पाण्यात राहता काय बाया. कासवासारखी वहिनीने मान बाहेर काढली. मी येतो की तिथवर बया, मान तुम्ही अशी पार इथवर आणली. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
ओ दमान वहिनी, दमान. हा एक,
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन,
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
तीन. घ्या वहिनींना, या वहिनींना घ्या. आज नाही झोपायचं, शांत राहा. हा बर, काही नाही बाया, इकडे या. ती घड्याळ सांगते मला झोप झोपायचा टाइम झालाय. हा
ये साला कौन बनेगा करोड़पति है.
अगो बया बया, वहिनी तुम्ही कुठे राहता? खूप सोजवळ आहात तुम्ही. शिक्षक आहात का? तुम्ही शिक्षक आहात? बर, या इकडे या. एक वेळा झालं. हा,
ये साला कौन बनेगा करोड़पति है.
सासूला भांडायला सांगितलं, सासूमध्ये भांडता. हा, बया. जावा खाली, बक्षीस घ्या, खाली जावा. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
अहो, एक क्या बात आहे. हा,
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
तुम्ही पण नॉन स्टॉप दहा वेळा जायचंय फायनल मध्ये. चला रेडी. हा, शेवटचं शेवटचं. हाय, खरं सांगा, तुम्हाला कराटे येते का नाही वहिनी? ते चायनीज लोक हे हु हे हु हे. बया वहिनी, घ्या वहिनीला सेमी फायनलला घ्या. हा,
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
काय एवढी काय तुमचा काय जेसीबी का? हे बघा वहिनी हात वरी करूनच थांबल्या. वहिनी इकडे थांबा, असे बघा. जेसीबी आहे का तुमचा? जेसीबी बघितलाय का? त्याचाच परिणाम आहे. हा,
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
तुम्हाला डान्स येतो? हा, कोण बनेगा करोडपती? हा हा, इकडलं बक्षीस घ्या, खाली जावा. हा वहिनी, बया म्हणा मला विचारलं तिकडे गेला असा, सगळ्या शेवटी माझा नंबर ठेवलास नाही ना. हा, हे साला कौन बनेगा करोडपती वन.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
एक,
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
थांबा इथं जरा वहिनी या.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
ओ एक,
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
जोडीने बक्षीस घ्या. म्हणलं दोघी जणीला एकदाच पाठवा, बाकी काही नाही द्या. थांबला नाही विचारा. हा, सगळ्यांना मिळाले का?